हॅलो, नमस्कार मंडळी, मी प्रियंका, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्हाला आजचा दिवस आनंदात जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. तर आत्ता सकाळचे 7 वाजले. तर आजच्या व्लॉगची सुरुवात ही छानशा मॉर्निंगने झाली आहे. खूप भरपूर धुकं आहे बाहेर आणि थंडीसुद्धा खूप वाजते आहे. माझी तर उठायची इच्छा नव्हती, पण मम्मी आली आणि तिने मला जबरदस्ती उठवलं आहे. मग मी उठले, म्हटलं आज लवकर कामं आवरतील. तर नाश्ता करून तयार करून घेतला, आप्पे बनवले होते नाश्त्याला. आणि सकाळची मॉर्निंग, त्यात हा पसारा, सगळे बाकीच्यांच्या आंघोळ व्हायच्या होत्या, त्यामुळे पाणी तापत ठेवलं होतं. आणि तुम्हाला गावावरून काय काय आणलं हे दाखवायचंच राहिलं. तर हे बघा, मम्मीने आळूची पानं आणि कढीपत्ता घेऊन आली आहे, तसेच गावठी वांगीसुद्धा घेऊन आली आहे आणि पीठ थोडं तांदळाचं घेऊन आली आणि तांदूळसुद्धा घेऊन आली आहे. त्यासोबत मुलांसाठी खाऊसुद्धा भरपूर सारं आणलं आहे. मला काय ते आधी शूट करायला भेटलं नाही, त्यानंतर मी आवरून ठेवलं होतं, तेच तुम्हाला आता दाखवते आहे. कारण हे बाकी सगळे आत्याला बघायला तिच्या घरी गेले होते. मग म्हटलं तुम्हाला मी हे तोपर्यंत हे सगळं दाखवून देते. मम्मीने बेसनाचे लाडूसुद्धा ते केले होते, ते सुद्धा घेऊन आले. तर याला आमच्याकडे कोलीम म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात हे मला नक्की सांगा. ते सुद्धा आजी येताना घेऊन आली होती. जेवण बनवलं आज मम्मीनेच घेवड्याची भाजी बनवली होती, बाकी सगळं जेवण मी बनवलं आहे. तर भात, डाळ, मेथीची भाजी आणि खीर बनवली होती. आज दोघींचासुद्धा उपवास होता, त्याच्यामुळे मग खीर बनवली होती भगऱ्याची, तीच आहे. आणि उपवास सोडायला ह्याचे खिचडी, डाळ खिचडीसुद्धा बनवली होती. असं खूप सारं जेवण बनवून झालं होतं. दोघी पण जेवण वगैरे उपवास सोडूनच गेल्या होत्या. आणि बाकी माझं सगळं काम आवरलं होतं, त्यामुळे छकुलीने हा असा पसारा करून ठेवला होता. त्यानंतर मग थोडा वेळ आराम केला, जेवलो आणि 4 वाजता आम्ही बाहेर फिरायला गेलो. तर पहिल्या आधी तुळशीबागेत गेलो, तिथे थोडीफार खरेदी केली, ganpati बाप्पाचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर मग आम्ही आलो सारसबागेत. म्हटलं तिकडेसुद्धा ganpati बाप्पाचं दर्शन घेऊया, कारण अजून थोडा वेळ होता आमच्याकडे घरी जायला. मग म्हटलं या दोघींनासुद्धा देवळात मंदिरात घेऊन जावं. मम्मी तर याआधी मंदिरात जाऊन आले, पण माझी आजी कधीच पुण्याला आली नव्हती, पहिल्यांदाच आले, त्यामुळे तिला घेऊन गेलो. ती हे सगळं पहिल्यांदाच पाहत होती. तिला कमळाची फुलं खूप आवडली, त्यामुळे ती बघत बसली होती. आणि आज मी एवढे दिवस मंदिरात येते, पण कधीच कारंजे उडताना पाहिले नव्हते, बघायला भेटले नव्हते. आज पाहायला मिळाले त्यानिमित्ताने, ते सुद्धा शूट केले कॅमेऱ्यात. आणि हे बघा संध्याकाळचा देव मंदिराचा व्ह्यू कसा भारी दिसतोय. तर आतमध्ये काही शूट करता येत नाही, त्यामुळे मी थोडंफार शूट करून घेतलं आणि बाप्पाचं दर्शन घेतलं. आणि त्यानंतर मग आम्ही घरी जायला निघालो.
तरी 6:30च्या दरम्यान आम्ही घरी जायला निघालो. आता मंडईत गेलो आहे म्हणजे खरेदी केल्याशिवाय काय आम्ही घरी येणार नव्हतो. मग थोडीफार खरेदीसुद्धा केली आहे, ती तुम्हाला मी घरी गेल्यावरच दाखवते. आम्ही निघालो आहे आता घरी जायला आणि माझा विचार असा होता की आता घरी जाऊन तर काही जेवण वगैरे बनवायचं नव्हतंच, कारण मी सगळं जेवण तयार करूनच आले होते. त्यांना विचारलं, म्हटलं डीमार्टला जाऊया का, तर नाही म्हटले, उशीर खूप होईल. आणि त्या दोघीसुद्धा चालून चालून दमल्या होत्या, त्या पण म्हटल्या नको आता घरीच जाऊया आपण. मग आम्ही घरी येऊन पोहोचलो. तर ही आहे मी केलेली खरेदी. आजीने आणि मम्मीने जी खरेदी केली ती काही दाखवायला भेटली नाही. तर तुम्हाला माझा आजचा व्लॉग कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.